नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण काल काय बघितलं तर काल आपणाला निफ्टी 50चा चार्ट ओपन केला होता मी. बघा, आपण निफ्टी 50चा चार्ट आपल्यासमोर दिसतो आपल्याला. आणि निफ्टी 50मध्ये जर बघितलं तर आपणाला काल जवळपास 1.5%पर्यंत आपणाला स्टॉकमध्ये क्रॅश दिसला. आपणाला निफ्टी 50मध्ये क्रॅश दिसलं 1.5%पर्यंत, बरोबर आहे. तर निफ्टी 50मध्ये जर 1.5% दिसलं तर आपणाला आपल्या छोट्या छोट्या मायक्रो कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये भयानक भयानक तेजी आपणाला गिरावट दिसली. जवळपास कुणातरी याच्यामध्ये 5%, कुणातरी 7%, कुणातरी 8%, कुणातरी स्टॉकमध्ये 9-9%पर्यंत, 10-10%पर्यंतही काल आपल्याला क्रॅश जाताना आपल्याला स्टॉकसुद्धा दिसली. बघा मित्रांनो, आज एका दिवसामध्ये परत आपणाला एक निफ्टीनं चांगल्या पद्धतीनं आपल्याला तेजीमध्ये दाखवले. बघा, सकाळी जर बघितलं तर एकदम जिथं काल ज्या जागेवर क्लोज झालं त्याच जागून जर बघितलं तर आज दिवसभरात आपल्याला तेजी दिसते मार्केटमध्ये, बरोबर आहे. हे निफ्टी 50मध्ये जर बघितलं तर. आणि आज आपल्या स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅपमध्ये जर बघितलं आणि स्मॉल कॅप इंडेक्स जर बघितलं आपण तर स्मॉल कॅप इंडेक्स पण आपण बघू शकतो, त्याच्यामध्ये पण आपल्याला किती प्रकारे तेजी आजच्या दिवसात दिसते. बघा मित्रांनो, स्मॉल कॅप इंडेक्स तुमच्यासमोर ओपन केला. आपल्या कंपन्यामध्ये स्मॉल कॅपमध्ये जास्त आपली इन्व्हेस्टमेंट आहे. बघू शकतो आज स्मॉल कॅप जर इंडेक्स बघितला तर 3.11%, 3%च्या वर आपणाला आज आपला स्मॉल कॅप इंडेक्स, आपणाला स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप हे चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसत आहेत. कालच किती मोठी गिरावट होती, जवळपास 2.5%पर्यंत काल हा आपणाला डाऊन गेलेला दिसला होता, बरोबर आहे का. तर स्मॉल कॅप इंडेक्स आणि आज जर स्मॉल कॅप इंडेक्स जर मध्ये जर बघितली तेजी तर आपणाला 3%पेक्षाही जास्त भयानक आपणाला या इंडेक्समध्ये आपल्याला तेजी दिसून येते. आणि मागील फक्त 5 दिवसामध्ये जर बघितलं तर किती आपल्याला पडताना दिसला होता, काल आपण बघितलं जवळपास 10%पर्यंत आपल्याला हा स्टॉक खाली जाताना दिसला होता. आणि आज एकाच दिवसामध्ये स्टॉक या इंडेक्सनं आपल्याला किती कव्हर केलं, जवळपास 3%च्या वर आपल्याला एका दिवसामध्ये कव्हर केलं होतं. काल आपण व्हिडिओमध्ये बघितलं होतं बऱ्याच कंपन्यांमध्ये आपल्याला डाऊन जाताना दिसल्या होत्या आणि काल एक ऑपॉर्च्युनिटी होती, मिस करायची होत नव्हती आपल्याला, तिथं आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची होती. आणि ज्या लोकांनी काल ॲव्हरेजिंग केली त्या लोकांना आज बऱ्यापैकी आज आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिटर्न एका दिवसात सुद्धा चांगला रिटर्न असा मिळवून दिलेला दिसतो. आणि बघू शकतो आपण आजच्या कंपन्या तेजीमध्ये येणाऱ्या कंपन्यावर आपण नजर टाकूयात. बघा, इंजिन ऑइलमध्ये जर बघितलं तर आपण परवा दिवशी त्या कंपनीबद्दल डिस्कस केलं आणि काल पण आपल्याला सांगितलं होतं की अशा छोट्या छोट्या कंपन्या आपल्याला ॲव्हरेजिंग करायला परवडतात का, तर या कंपनीचे चांगल्या पद्धतीने रिटर्न देतात. आज फक्त एका दिवसामध्ये 9.5%पर्यंत एका दिवसामध्ये या कंपनीनं तेजी दाखवली आणि मार्केट चालू झालं तेव्हापासून जर बघितलं तर सारखा कंटिन्यूस हा स्टॉक वरच्या दिशेने जाताना दिसतोय. मित्रांनो, कितीतरी वेळेस आपण या स्टॉकबद्दल डिस्कस केलेलं ऑलरेडी. चांगला पद्धतीचा स्टॉक आहे आणि मार्केट कॅप जर बघितलं तर आपल्याला मार्केट कॅप पण या कंपनीचं छोटं दिसतं. एका दिवसामध्ये जर 10-10% जर चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करत असतील तर आणखीन कशा पद्धतीने आपण स्टॉक बघू शकतो. एका महिन्यात जर बघितलं 18%, 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला 40%पर्यंत रिटर्न दिलेला दिसतो. आणि एक मॅक्सचा जर विचार केला 2021पासून म्हणजे 21 आणि 22 आणि 23 3 वर्षामध्ये कंपनीने 118%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला. आणि जर या स्टॉकमध्ये जर पुन्हा जर आणखीन एंट्री घेतली नसेल तर आपल्याला आणखीन हा स्टॉक आपल्याला डिस्काउंटला मिळतो, तर याही स्टॉकमध्ये आपण एंट्री घेऊ शकतो.
बघा, नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं, व्हीनस पाईप अँड ट्यूब्स. बघा, एका दिवसामध्ये 8.5%पर्यंत तेजी आणि सारखी सतत सकाळी एकदम त्या परवाच्या याला क्लोज होता तिथंच आज ओपन झाला सकाळी आणि बघितलं तर सतत सारखा या कंपनीने आपल्याला तेजी दाखवलेली आहे. दिवसभरात भयानक तेजी दाखवलेली आणि एका दिवसामध्ये कंपनीला जवळपास 8.5%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. आणि एक महिन्यात जर बघितलं तर 5%, 6 महिन्यामध्ये जर बघितलं तर 6%. मॅक्सचा जर विचार करूया तर मार्केटला लिस्ट झालेली कंपनी मे 2022 म्हणजे 22 आणि 23 2 वर्षामध्ये कंपनीला जवळपास 400%च्या आसपास आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. किती एक छोट्या कंपनीची किती खासियत आहे आणि एक छोटे छोटे स्मॉल कॅप कंपन्यामध्ये किती भयानक भयानक तेजी असते मार्केटमध्ये. आज फक्त काय तर 1% सुद्धा मार्केटमध्ये आज तेजी नाही, तर आपले स्मॉल कॅप इंडेक्स किती प्रमाणात आपल्याला वाढताना दिसतात हे किती कालच्या पण व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. थोडंसं जरी मार्केट तेजीमध्ये आलं तर आपले स्मॉल कॅप आले छोट्या छोट्या कंपन्या किती भयानक आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतात. बघा, धर्माज कॉर्प गार्ड लिमिटेड या कंपनीबद्दल बघितलं तर आपल्याला केमिकलची कंपनी दिसते. किती वेळेस या कंपनीबद्दल डिस्कस केलं आपल्याला एका दिवसामध्येच एक 9%पर्यंत या कंपनीला आपल्याला तेजी दिसते आणि या कंपनी आता आपल्याला डिस्काउंटला मिळते. मित्रांनो, बरेच वेळेस सांगितलं की एक कंपनीची आपल्याला रेंज आहे ही कंपनीची आणि या कंपनीमध्ये आपल्याला एक चांगली इन्व्हेस्टमेंट करण्याचा एक बॉटम आहे. आणखीन हा स्टॉक चांगल्या पद्धतीनं ग्रोथ घेतलेली नाही या स्टॉकने. ज्या दिवशी या कंपनीनं चांगल्या पद्धतीनं ग्रोथ घेईल, ज्या दिवशी केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करेल ना, तर त्या दिवशी ही आपल्याला ही लेवल मिळणार नाही. वारंवार सांगितलेलं आहे मी, बरेच वेळेस या कंपनीबद्दल आपण डिस्कस केलं आहे. फंडामेंटल एकदम खूप छान पद्धतीने कंपनीचे फंडामेंटल आहेत. प्रत्येक वेळेस कंपनीचे नंबर पण खूप चांगल्या पद्धतीने येताना दिसतात. आणि याचा जर बॉटमपासून जर बघितलं तर कंपनी आता चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स आपल्याला करताना कंपनी दिसते. जवळपास ही कंपनी आपल्याला आतापर्यंत जर बघितला, टॉपवर जर बघितला तर या कंपनीला जवळपास 100%पर्यंत रिटर्न मिळवून दिलेले दिसतात एक काही दिवसामध्येच या कंपनीला, बरोबर आहे. आणि कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसत आहे. केमिकलमध्ये कंपनी काम करताना दिसते आणि एका दिवसामध्ये आज थोडीशी का मार्केटमध्ये जर थोडीशी तेजी आली तर या कंपनीला जवळपास 9%पर्यंत आपल्याला हाय दाखवलेला आहे, बघू शकतो. आणखीन जर मार्केट जर थोडं थोडं चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना जर दिसलं तर ही कंपनी आणखीन पण चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला इथून पुढेही दिसेल. कारण की या कंपनीचा आपण बरेच वेळेस बघितलेले, तुम्हाला मी दाखवलेले. प्रत्येक या कंपनीचं जर बघितलं आपण तर फंडामेंटल चेक करत केलेले या कंपनीचं ऑलरेडी आपण बरेच वेळेस बघू शकतो. आणखीनही मार्केट कॅप या कंपनीचं जर बघितलं तर फक्त आपल्याला 738 करोड या कंपनीचं आजही मार्केट कॅप दिसते आपल्याला. खूप चांगली अशी कंपनी आणि इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य कंपनी आहे. बघा, पी जर बघितला आपल्याला स्टॉकचा तर फक्त 16चा पी, खूप स्वस्तामध्ये कंपनी पडते. थोडासा विचार करा या कंपनीबद्दल आपण करू शकतो. ROC बघितला 8%, 18% आणि ROE बघितलं तर आपल्याला 16%. या कंपनीवर आपण या कंपनीच्या सेलवर नजर टाकली तर 136 करोड, त्याच्यानंतर 193, 298, 388, 500 आणि 600. बघा मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना नेट प्रॉफिट जर बघितलं तर 5 करोड, 11 करोड, 21 करोड, 29 करोड, 33 करोड आणि 45 करोड, म्हणजे खूप अशी या कंपनीची तेजी आपल्याला या इथं या स्टॉकमध्ये दिसून देते. आणि मार्केट कॅप या शेअर होल्डिंगचा पॅटर्न जर बघितलं तर प्रमोटरकडे 70%, फॉरेन इन्व्हेस्टरकडे जवळपास 4.5% आणि पब्लिककडे जर बघितलं तर फक्त आपल्याला 25% या कंपनीमध्ये आपल्याला दिसून येते. आणखीनही मी सांगू इच्छितो तुम्हाला की या कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचे आहे. केमिकलचा स्टॉक आहे, केमिकलमध्ये कंपनी काम करताना दिसते आणि एक एक कंपनी आपल्याला ही सध्या बॉटमला मिळते. या कंपनीची एक लेवल आहे. आणखीन कंपनी मार्केटला लिस्ट झालेली डिसेंबर 2022, म्हणजे 22 सोडला तर आपल्याला 23 पूर्ण गेला. कंपनीचा एक वर्ष कंप्लीट झालं कंपनीला आणि एका वर्षामध्ये कंपनी अजूनही आपल्याला निगेटिव्ह दिसते, 10 ते 12% आपल्याला निगेटिव्ह दिसते. म्हणजे आपल्यासाठी एक संधी आहे या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची. खूप असं प्रॉफिटेबल कंपनी आहे. आणि मित्रांनो, कुठलीही कंपनी आपल्या प्रॉफिटलाच फॉलो करते आणि त्या प्रॉफिटला जर या कंपनीने जर फॉलो केलं तर या कंपनीमध्ये कधी पण अपर सर्किट लागू शकते. आपल्याला ही परत लेवल येणार नाही. आणि आपण जर आणखीन जर या कंपनीकडे जर दुर्लक्ष करू तर ही आपल्याला वेळ पण येणार नाही आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. जर आपण इच्छा जरी झाली तर आपल्याला वेळ भेटणार नाही यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, कारण की अप्पर सर्किट सुद्धा लागू शकते, कारण की कंपनीचे नंबर प्रत्येक वेळेस चांगल्या पद्धतीने येत आहेत. तर या स्टॉकबद्दल आपण विचार करू शकतो. लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी हा स्टॉक अतिउत्तम आहे. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर आपण DCX system limited या कंपनीबद्दल बघूयात आपण. 284 रुपये या स्टॉकची प्राईस आहे आणि एका दिवसामध्ये मित्रांनो बघा किती तेजी आहे, 1580, सॉरी 15%, 15.80%पर्यंत आपल्याला एका दिवसामध्ये या कंपनीकडे तेजीमध्ये दिसते. आपल्याला किती भयानक तेजी दिसते या कंपनीमध्ये एका दिवसामध्ये किती ग्रोथ. आणि काल आपण हो कालच्याच व्हिडिओमध्ये या कंपनीबद्दल आपण डिस्कस केलेलं आहे. आपण एरोमॅटिकमध्ये कंपनी काम करते आणि एरोप्लेनमध्ये कंपनी काम करताना दिसते, वायरिंगचं काम करते कंपनी. बघा, एक आपल्याला या कालच्या गिरावटीमध्ये जर बघितलं तर आपल्याला 20%पर्यंत ही कंपनी आपल्याला डाऊन जाताना दिसते होते आणि आपण कालच इथं डिस्कस केलेलं होतं. आणि तिथून जर बघितलं तर आपल्याला एका दिवसामध्ये फक्त 15% एक खूप असा चांगला रिटर्न मिळवून दिला दिसतो. आणि कालच मी सांगितलं होतं की आपल्याला छोटी कंपनी आणि स्मॉल कॅप कंपनी आपल्याला पकडणं गरजेचं आहे. या कंपन्यामध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे. बघू शकतो मार्केटमध्ये का थोडी काय एक अर्धा 1% जरी तेजी आली नॉर्मलमध्ये मार्केटमध्ये तर आपले छोट्या छोट्या कंपन्या इतक्या भयानक तेजीमध्ये आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतात. हे कळणं गरजेचं आहे आपल्याला. या कंपनीचं जर मार्केटचं कॅप जर बघितलं तर आपल्याला खूप छोटी कंपनी दिसते. अजून काही 6 महिन्याचा रिटर्न जर बघितलं एकदम फ्लॅट आहे. मॅक्समध्ये जर बघितलं तर आपल्याला आजही कंपनी 7 ते 8%पर्यंत आपल्याला डिस्काउंटला मिळते मित्रांनो. मार्केटला लिस्ट झालेली कंपनी नोव्हेंबर 2022 आणि 22 सोडून जर दिला आपण तर 23 पूर्ण या कंपनीला 1 ते 1.5 वर्ष कंप्लीट झालेले असं धरून चालू शकतो ना. आणि आपल्याला ही कंपनी आजसुद्धा किती तर निगेटिव्हमध्ये मिळते किंवा बॉटमलाही मिळते. कंपनी मार्केटला लिस्ट झाली तेव्हापासून जर विचार केला तर मार्केटला तेव्हा लिस्ट झाली तेव्हा किती प्राईस होती कंपनीची, 308 रुपये आणि आपल्याला आज किती प्राईस दिसते कंपनीची, 284, म्हणजे एक 300ची लेवल आसपास धरून चला आपणाला. आणि आणखीनही कंपनी आपल्याला बॉटमला मिळते. भयानक या कंपनीमध्ये पण तेजी येऊ शकते मित्रांनो. चांगला पद्धतीचा स्टॉक आहे, परफॉर्मन्स पण ही कंपनी चांगल्या पद्धतीनं करताना दिसेल. आणि या एक गव्हर्नमेंटची कंपनी म्हणलं तरी चालते, चांगलं मोठमोठ्या ऑर्डर या कंपनीला मिळताना आपल्याला दिसतात. मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त 3000 करोड या कंपनीचा मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर तीही तुम्हाला दाखवतो मी, फक्त 38चा स्टॉकचा पी आहे, म्हणजे बघा किती स्वस्तामध्ये आपल्याला ही कंपनी अजूनही पडताना दिसते. ROC बघितलं तर 13%, ROE बघितलं तर आपल्याला 20%. नेट प्रॉफिट आणि सेलवर आपण झटपट नजर टाकूयात, म्हणजे आपल्या लक्षात येतं 300 करोड, 449 करोड, 641 करोड, 1100 करोड, 1200 करोड आणि 1100 करोड, म्हणजे कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. नेट प्रॉफिटचा जर विचार करू 5 करोड, 10 करोड, 30 करोड, 66, 72, 83. बघा किती या कंपनीमध्ये आपल्याला एक चांगल्या पद्धतीने ग्रोथ दिसते. एका 62%पर्यंत आपल्याला प्रमोटर होल्डिंग दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर सुद्धा या कंपनीमध्ये दिसतात, जवळपास 7%पर्यंत फॉरेन इन्व्हेस्टर सुद्धा आहेत. डोमेस्टिक इन्व्हेस्टर सुद्धा या कंपनीमध्ये 11%पर्यंत आहेत. पब्लिककडे जर विचार केला फक्त 19% फक्त पब्लिककडे आहे मित्रांनो. बघू शकतो किती कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते आपल्याला. आणि एक मोठी कंपनी आहे म्हटलं तरी चालते, एक मोठी कंपनी होणारी. आणि या कंपनीला एक गव्हर्नमेंटच्या चांगल्या चांगल्या ऑर्डर कंपनीला मिळताना दिसतात आणि मोठमोठ्या जर ऑर्डर मिळाल्या तर ही कंपनी आपल्याला खूप भयानक तेजीमध्ये इथून चालताना दिसेल. जवळपास या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोकांनी 80%पर्यंत आपली होल्डिंग वाढून ठेवलेली, म्हणजे आणखीन या कंपनीमध्ये स्कोप येणं बाकी, आणखीन या कंपनीमध्ये ग्रोथ येणं बाकी. एक आपल्याला एक लेवल मस्त चांगल्या पद्धतीची आहे लेवल. आणि आजही स्टॉक आपल्याला हे बॉटमला मिळतो. ज्यांच्याकडे कुणाकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो, ज्यांच्याकडे कुणाकडे नसेल तर आपण या स्टॉकमध्ये एंट्री घेऊ शकतो. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर प्रायव्हेट लिमिटेड, बरोबर आहे, प्रायव्हेट लिमिटेड 928 रुपये एका स्टॉकची प्राईस आहे आणि एका दिवसामध्ये हाही स्टॉक बघा 9%पर्यंत याही स्टॉकनं आपल्याला तेजी भयंकर दिसते. आणि या कंपनीबद्दल आपण कितीतरी वेळेस ऑलरेडी डिस्कस केले. बघा प्रत्येक कंपन्यामध्ये आज जिथं ओपनिंग झाली कंपन्याची तिथून एक सारख्या तेजीमध्ये आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतात. स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप ह्या सर्व छोट्या छोट्या कंपन्या, ह्या ज्या कंपन्या प्रॉफिटेबल कंपन्या आहेत, ज्या कंपन्या की नंबर चांगल्या पद्धतीने आलेली आहेत, त्या कंपन्याबद्दल तुम्हाला मी आज 2 दिवसापासून डिस्कस करत आहे की या कंपन्याबद्दल आपण विचार करू शकतो, या कंपन्यामध्ये आपली ॲव्हरेजिंग करू शकतो. आपल्याकडे फंड जर असेल तर या कंपन्यामध्ये आपण ॲड करू शकतो. बघा एका दिवसामध्ये एक 9%पर्यंत या कंपनीनं आपल्याला तेजी दाखवून दिलेली होती मित्रांनो. बघा एक या कंपनीचा 5 दिवसाचा रिटर्न जर बघितलं तर आपल्याला 3% एका महिन्यामध्ये एकदम फ्लॅट. आणि मॅक्सचा जर विचार करूयात, कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे 2017, म्हणजे 18, 19, 20, 21, 22, 23, 6 वर्षामध्ये कंपनीनं 16,900%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला. जवळपास 17,000%पर्यंत आपल्याला या कंपनीनं रिटर्न मिळवून दिला दिसतो मित्रांनो, एक फक्त 6 वर्षामध्ये. आणि आजही ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला मिळते थोड्याफार प्रमाणात. आणि आजही तुम्हाला सांगतो मी की इथूनही आपल्याला चांगला खूप असा मल्टीबॅगर रिटर्न इथूनही सुद्धा मिळू शकतो की एवढ्या या कंपनीमध्ये पोटेन्शियल आहे. आणि प्रत्येक वेळेस कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येताना आपल्याला दिसून एक 10,000च्या अमाऊंटला या कंपनीला 1,17,000 हजार या कंपनीनं आपल्याला मिळवून दिलेली 70,000 कंपनीने मिळवून दिलेली दिसतात आपल्याला. कमी दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रॉफिट या कंपनीने मिळवून दिलेले दिसतात आणि ही कंपनी आजही आपण इथं इन्व्हेस्टमेंट करू शकतो. एकदम छोटी कंपनी, या कंपनीबद्दल बरं आपण डिस्कस केलेले बरेच वेळेस. मार्केट कॅप पण या कंपनीचा छोटा आहे आणि प्रत्येक या कंपनीचे पॉईंट पण चांगले येतं आणि या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोकंसुद्धा चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसतात आपल्याला. इन्क्रीज चांगल्या पद्धतीने होते आणि कंपनीवर कर्जसुद्धा कंपनीवर कमी प्रमाणात आहे आणि आणखीनही परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने कंपनी करेल. ही ज्याच्याकडे असेल हा स्टॉक ते लॉंग टर्मसाठी चालू शकतो, ज्याच्याकडे नसेल तेही एंट्री घेऊ शकतात या स्टॉकमध्ये. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर बघितलं तर आपल्याला राजनंदनी मेटल लिमिटेड या कंपनीबद्दल बघू शकता. फक्त एक 11 रुपये या स्टॉकची आपल्याला प्राईज आहे आणि कितीतरी वेळेस या कंपनीबद्दल डिस्कस केलेले. जे जुने माझे व्हिडिओ बघतात, जे जे जुने आहेत फॉलोअर, या लोकांना सर्वांना माहिती या कंपनीबद्दल आपण कितीतरी वेळेस डिस्कस ऑलरेडी केलेले. बघू शकतो एका दिवसामध्ये जवळपास या कंपनीने आपल्याला 4.5 ते 4.75%पर्यंत आपल्याला तेजी मिळवून दिलेली दिसते. आणि या कंपनीचा जर आपल्याला डिस्काउंट जर बघितला तर ही कंपनी अजूनही डिस्काउंटला आपल्याला बऱ्याचपैकी ही कंपनी आपल्याला 40-45%च्या असं 60%पर्यंत आपल्याला ही कंपनी आजही डिस्काउंटला सुद्धा मिळते. मित्रांनो, बरेच वेळेस आपण डिस्कस केलेलं, ही कंपनी 70%पर्यंत डिस्काउंटला होती, त्यावेळेस आपण या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेलं. बघा, 70 ते 71%पर्यंत ही कंपनी आपल्याला डिस्काउंटला होती, त्यावेळेस या कंपनीबद्दल 2 ते 3 वेळेस आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आणि तेव्हापासून जरी बघितलं तर कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आजही आपल्याला दिसते. जवळपास आपल्याला या कंपनीनं एक 100%पर्यंत रिटर्न मिळवून दिलेला दिसतो तेव्हापासून जर as it is जर बघितलं तर. मित्रांनो, खूप चांगली कंपनी आणि एक प्रॉफिटेबल कंपनी. ही कंपनी एक वायरमध्ये काम करताना दिसते. छोटे मोठे किंवा लाईनचे मोठमोठ्या पोलवर जे वायर ओढण्याचे काम करतात, ही कंपनी पूर्ण काम मॅन्युफॅक्चरिंग करण्याचं काम करते आणि पूर्ण काम ही स्वतंत्र करण्याचं ही काम कंपनी काम बघते. एक खूप चांगल्या पद्धतीने ही कंपनी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्याजोगी आणि आपल्याला हे लक्षात येणं गरजेचं आहे. जे कुठले असे स्टॉक आपल्याला एक खाली आपल्या खाली ज्या लेवलला खालच्या लेवलला जे मिळतात स्टॉक, ते आपल्याला ते त्या स्टॉकमध्ये आपल्याला एंट्री घेणं गरजेचं आहे, कारण की इथून चांगल्या पद्धतीने हे स्टॉक परफॉर्मन्स करताना दिसतील आपल्याला. कारण की कंपन्या आहेत, छोट्या छोट्या कंपन्या आहेत, स्मॉल कॅप कंपन्या आहेत, तर इथं कळणं गरजेचं आहे. मित्रांनो बघा, याच कंपन्या फेब्रुवारी 2021 ते जवळपास आपल्याला 22 एका वर्षामध्ये या कंपनी 1100%पर्यंत रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. एवढी प्रॉफिटेबल कंपनी आहे, एवढे एका वर्षामध्ये जर इतके जर ही कंपनी जर रिटर्न मिळवून देत असेल तर मग या जर कंपनी जर खाली आल्याच्या नंतर आणि आणखीनही जर या कंपनीचा नंबर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करत असेल, नंबर चांगल्या पद्धतीनं कंपनी नंबरमध्ये इन्क्रीज करत असेल तर आपल्याला इथं पण आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी अतिउत्तम स्टॉक आहे. काल या कंपनीमध्ये आपल्याला थोडीशा प्रमाणात गिरावट दिसली, का तर मार्केटमध्ये काल प्रेशर होतं आणि आज जर मार्केट थोड्या प्रमाणात जर या मार्केटमध्ये तेजी आली तर या कंपनीनं जवळपास 4.5%पर्यंत आपल्याला एकाच दिवसामध्ये तेजी दिलेली आहे. हे आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. मार्केट ज्या दिवशी मार्केट चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल त्या दिवशी आपल्याला छोटे छोटे स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसतील. कोणते स्टॉक तर ते जे प्रॉफिटेबल स्टॉक आहेत, जे चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करतील, ज्या कंपन्यांचे नंबर वगैरे चांगले आहेत आणि जे चांगले बिझनेस आहेत, असे स्टॉक आपल्याला परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीनं करताना दिसतात, हे कळणं गरजेचं आहे आणि असे स्टॉक आपल्याला पकडणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. चॅनलवर जर नवीन कोणी आलं असेल चॅनल सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.